खास दत्त जयंतीसाठी आज आपण श्री दत्त महाराजांचा आवडता नैवेद्य बनवणार आहोत. खूप साधे सोपे पदार्थ आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नैवेद्याच्या ताटामध्ये आपण नेहमीच शिऱ्याचा नैवेद्य बनवतो, पण आज आपण साधा शिरा न बनवता झटपट होणारा पायनॅपल शिरा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यात पाव कप साजूक तूप घालते. पॅन गरम झालेला आहे, तूप वितळलेलं आहे. यात मी आता 7 ते 8 काजूचे असे 2 भाग करून घेतलेले आहेत, ते थोडेसे तुपावर परतून घेते. आता माझ्याकडे मनुके नाहीयेत म्हणून मी मनुके घेतलेले नाहीयेत, म्हणजेच बेदाणे, तुम्ही बेदाणे पण ह्यात घालू शकता. थोडेसे तुपावर असे क्रंची होईपर्यंत परतून घेऊया. काजूच्या पाकळ्या आपल्या छान अशा सोनेरी रंगावर तुपावर परतून झालेल्या आहेत, हे आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. याच तुपात आपल्याला आता 1 वाटी रवा घालायचा आहे. इथे मी जाड रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीक रवा पण घेऊ शकता. हा रवा आपल्याला आता एकदम मंद गॅसवरती 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. रवा फुलेपर्यंत भाजायचा आहे, रव्याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाहीये, खरपूस असा भाजायचा नाहीये, कारण आपण पायनॅपल शिरा करतोय तर पायनॅपलचा जो पिवळा रंग असतो तो अजिबात दिसणार नाही जर आपण खरपूस रवा भाजला तर. साधा रवा जेव्हा आपण बनवतो तेव्हा खरपूस भाजावा लागतो, ही काळजी घ्यायला लागते आपल्याला पायनॅपल शिरा बनवताना. मंद गॅसवर अगदी 7 ते 8 मिनिटं भाजायचं आहे. थोडासा हलका रंग बदलेल पण खूप असा ब्राऊन किंवा असा खरपूस भाजायचा नाहीये. एकदम मंद आचेवर 6 ते 7 मिनिटं मी रवा असा सतत परतून भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता रवा भाजलेला आहे, फुलला आहे, पण त्याचा रंग अजिबात असा जास्त बदललेला नाहीये. रवा असा भाजला की त्याचा खमंग सुहास पण दरवळतो, त्यावरून पण आपल्याला कळतं की रवा भाजलेला आहे. यात आपल्याला आता 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी इतकं गरम पाणी ॲड करायचं आहे. पाणी घालताना सावकाश घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण रव्याचं आणि पाण्याचं टेम्परेचर दोन्ही गरम असल्यामुळे पटकन अंगावर येऊ शकतो, म्हणून पाणी घालताना व्यवस्थित काळजी घ्यायची. तुम्ही जर बारीक रवा घेतलात तर एका वाटीसाठी 2 वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. इथे मी जाड रवा घेतलाय म्हणून 3 वाटी घेतलेला आहे.
आता हे असं ढवळत ढवळत पाणी ॲड करूया. आता रवा व्यवस्थित आपण हलवून घेऊया. रवा व्यवस्थित भाजला की त्याच्या गुठळ्या पण होत नाहीत. ह्यावर आता आपल्याला झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. पाणी घातल्यावर मंद गॅसवर 4 ते 5 मिनिटं आपण रवा शिजवून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि छान असा फुललेला आहे रवा. एकदम व्यवस्थित भाजला की असा सुटसुटीत रवा होतो. आता आपल्याला ह्यात ॲड करायचा आहे 1.5 कप पायनॅपल सिरप. इथे मला झटपट असा हा पायनॅपल शिरा करायचा आहे म्हणून मी हे रेडीमेड सिरप वापरलेला आहे. तुम्हाला जर अननसाचा वापर करून पायनॅपल शिरा करायचा असेल तर आपल्या चॅनलवर पायनॅपल शिराची स्पेशल अशी वेगळी रेसिपी आहे, ती तुम्ही चेक करू शकता. हे सिरप आता आपण चांगलं रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात. 1 कप रव्यासाठी इथे मी 1.5 कप सिरप घातलेला आहे आणि हे सिरपमध्येच साखर ॲड असते, त्याच्यामुळे आपल्याला यात साखर घालायची नाही आहे. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. हे सिरप पूर्ण व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा आपण 2 ते 3 मिनटं यावर झाकण ठेवून घेऊया. आपले काजू तळलेले घालायचे राहिले, त्यात आपण तळलेले काजू घालूयात. मनुके जरूर घाला ह्यात तळून, माझ्याकडे आता नाही आहेत म्हणून, नाहीतर मनुके पायनॅपल शिरामध्ये छान लागतात. यात आपल्याला कोणते आता वेलची पावडर वगैरे काहीच घालायची नाही, पूर्ण पायनॅपलचा फ्लेवरच आपल्याला ठेवायचा आहे. तर 2 ते 3 मिनटं झाली की आपला पायनॅपल शिरा तयार होईल. 2 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूयात. आपला पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम असा मऊ लुसलुशीत आपला पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. तर गॅस आपण बंद करूयात. गोड पदार्थ आपला बनवून झाला. आता आपण दत्त महाराजांची आवडती भाजी बनवूयात. दत्त महाराजांना घेवड्याची भाजी खूप आवडते. इथे मी ही 350 ते 400 ग्रॅम घेवडा घेतलेला आहे आणि हा स्वच्छ धुवून निवडून घेतलेला आहे. भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि ह्यात आपल्याला घ्यायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की गॅस कमी करून यात आपल्याला घालायचे पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडली की 2 चिमूटभर एवढं हिंग घालायचं आहे आणि यात आपल्याला आता घेवडा घालायचा आहे. आमच्या घरात पण ही भाजी भरपूर वेळा केली जाते. आमच्या पप्पांना भरपूर भाजी आवडते. भाजी आता 1 मिनिट तेलावर चांगली परतून घेऊयात.
1 मिनिटभर घेवडा चांगला तेलावर परतून घेतला. ह्यावर आता आपण झाकण ठेवून वाफ काढूयात 1 ते 2 मिनिटाची. 1 मिनिटभराची वाफ काढून झाल्यावर पुन्हा एकदा आपण भाजी अशी छान अशी परतून घेऊयात. भाजी अशी थोडी वाफेवर शिजवली की त्याची चव खूप छान होते, भाजी पानचट लागत नाही. त्यामुळे तेलावर थोडीशी 1 मिनिटभर नेहमी तुम्ही भाजी कोणतीही परतून घेत जा. ह्यात आपल्याला ॲड करायची आता पाव चमचा हळद आणि 2 चमचे इथे मी आमचा नेहमीचा वापरातला मसाला घेतलेला आहे तो घालायचा आहे. तुम्ही मिरची पावडर पण घालू शकता. जर मिरची पावडर घातली तर धनेपूड जिरेपूड घालायचं. आमच्या मसाल्यात सर्व मसाले असतात म्हणून मी घालत नाहीये. आणि एकदा परतून घेऊयात. परतून झालं की पाव कप एवढं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, मसाले खाली तळाला जळू नयेत म्हणून पाव कप इतकंच पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घातलं तर भाजी पानचट होते. आणि आम्ही या भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूट घालतो म्हणून इथे मी 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. तुमच्याकडे जर सुकं खोबऱ्याचा किस घालत असतील तर तो तुम्ही घालू शकता. आमच्या जेवणात खोबऱ्याचा वापर जास्त नसतो, शेंगदाण्याचं कूटच जास्त वापरलं जातं, त्यामुळे इथे मी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. ते कूट घातल्यावर आता चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस कमी करून इथे मी आता झाकण ठेवते आणि भाजी शिजवून देऊयात. आणि 8 ते 10 मिनटं झालेत, भाजी आपण शिजत घातली होती ती. लो टू मीडियम फ्लेमवर ही भाजी मी शिजायला ठेवली होती झाकून. तुम्ही बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे. कवळी भाजी असली की लगेच शिजते वाफेवर, पाणी न जास्त न घालता. आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. दत्त महाराजांना घेवड्याची भाजी आवडते याचा उल्लेख गुरुचरित्राच्या 3ऱ्या अध्यायात केलेला आहे. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल तर तुम्हाला माहिती असेल. काही ठिकाणी दत्त महाराजांच्या नैवेद्यामध्ये उडीद वडे म्हणजेच मेदू वड्यांचा पण समावेश केला जातो. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा आणि 4 ते 5 तास ही मी भिजत घातली होती. ह्यातलं आता पाणी काढून आपल्याला ही मिक्सरला वाटून घ्यायची आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून ही आता मी वाटून घेणार आहे. उडीद वड्यासाठी वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. अगदी पाव चमचा घेतलेला आहे. आणि पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ 1-2 मिनटं फेटून घ्यायचं आहे. पीठ हलकं झालं की मेंदू वडे व्यवस्थित कुरकुरीत होतात. वडे तळण्यासाठी इथे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करायचं आहे आणि गॅस कमी करायचा आहे. पाण्याचा हात घेऊन हे आपल्याला मिश्रण हातात घेऊन तेलात वडा सोडायचा आहे. मेंदू वड्याची डिटेल रेसिपी पण आपल्या चॅनलवर आहे.
इथे मी आता थोडेसंच मिश्रण आहे, सर्व वडे तेलात सोडते. हे वडे आपण आता लो टू मीडियम फ्लेमवरती चांगले सोनेरी रंगावर तळून घेऊया. पीठ हलकं झालं ना फेटल्यामुळे की खूप छान असे वडे कुरकुरीत तयार होतात आणि खूप वेळ असे कुरकुरीत राहतात. वडे पण छान असे आपले सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. सर्व पदार्थ आपले तयार करून झालेले आहेत. आता आपण नैवेद्याचं ताट तयार करूया. लिंबू, पापड, काकडी, मेदूवडे, दत्त महाराजांची आवडती भाजी घेवड्याची, पायनॅपल शिरा, चपात्या, भात, साधं वरण आणि त्यावर साजूक तूप. तसं तर देवाला आपण मनापासून साखरेचा नैवेद्य ठेवला तरी देव खुश होतो, पण अशा खास दिवशी त्यांच्या आवडीचा नैवेद्य केला तर आपल्याला पण खूप छान वाटतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.